नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या अपात्रता अटी, म्हणजेच कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. चला तर मग सुरू करूयात. चारचाकी वाहन. जर कुटुंबात कोणत्याही सदस्याच्या चारचाकी वाहन असेल तर ट्रॅक्टर वगळून, तर आपण या योजनेसाठी अपात्र आहात. दुसरं, आधीच सरकारी योजनेचा लाभार्थी असणे. जर आपण संजय गांधी निराधार योजना किंवा तहसील कार्यालयात दुसऱ्या कोणत्याही योजनेत लाभार्थी असाल तर देखील मिळणार नाही लाभ. 3, PM किसान नमो शेतकरी योजनेचा लाभ. जर आपण PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ घेत असाल 500 रुपयाचा, तर आपण या योजनेसाठी अपात्र आहात. कुटुंबातील महिलांची संख्या. 1, एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 महिलांना हा लाभ मिळेल, एक विवाहित आणि एक अविवाहित. जर अविवाहित महिला नसेल तर फक्त विवाहित महिलेलाच लाभ मिळेल. वयोमर्यादा. आधार कार्डवरील वय 21 वर्षापेक्षा कमी किंवा 65 वर्षापेक्षा जास्त असल्यास हप्ता मिळणार नाही. 6, आयकर भरत असणे. जर आपण इन्कम टॅक्स ITR भरत असाल तर अपात्र आहात. 7, वार्षिक उत्पन्न. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 1.5 लाख पेक्षा जास्त असेल तर लाभ मिळणार नाही. हे सर्व अटी अपात्र नियम लाडकी बहीण योजना 2024च्या GR मध्ये दिलेले आहेत. म्हणूनच अर्ज करण्यापूर्वी नक्की तपासा. अशा सरकारी योजना अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.